नवी मुंबई आवाज अपनी आवाज आणि म्हणून एकंदरीत हे स्पष्ट होतं की त्यांचा कणकवलीशी काही संबंध नाही त्यांचा कालेलीशी संबंध दिसतो पण कालेजी कालेलीला जो संबंध दिसतो तो एक कुठेही कुणबी आहेत असा कुठेही संबंध दिसत नाही कुठलाही कागदपत्र त्याला जोडलेला नाही गावाचा कुठलाही कागदपत्र जोडलेला नाही फेरफारामध्ये कुठे दिसत नाही असे हे सगळे पुरावे हेच दर्शवतात की त्यांचं जात प्रमाणपत्र सौशिल्पा यतीन खोत यांचं शंभर टक्के खोटं आहे त्यांनी खोटं दाखवून उमेदवारी मिळवलेली आहे त्यांनी बी जे पी सारख्या इतक्या मोठ्या पक्षाला पण खोटं सांगून उमेदवारी घेतलेली आहे ते जनतेशी खोटं बोलत आहेत त्यांना थोडी जरी काहीतरी असेल तर त्यांनी आत्ताच जनतेची माफी मागावी कारण कोर्टा का कोर्टामध्ये आपलं पिटिशन पोचलेलं आहे येणाऱ्या काही दिवसामध्ये त्यांना नोटीस देखील येईल त्याच्यामध्ये कुठेही सिंधुदुर्गाचं नाव खराब व्हायला नको कारण का आता कोल्हापूर बेंच आहे तुम्ही आत्ताच या सगळ्या विषयाची दखल घ्या संबंधित उमेदवारांना सांगतोय खोटं करून तुम्ही उमेदवारी मिळवलीत आता तुम्ही जनतेची मतं मिळवायला जे जात आहे हे जनतेला कळावं की किती खोटाडेपणा हा चालला आहे आणि जसं मी सांगितलं यामध्ये कुठलाही भारतीय जनता पक्षाचा नेता नाही त्यांचा कुठला रोल नाही पालकमंत्र्यांचा रोल नाही कुठल्याही पदाधिकाऱ्यांचा रोल नाही हा फक्त आणि फक्त या बायको हे जे उमेदवार आहेत ते आणि त्यांचे मिस्टर जे आहेत यतीन खोत यांनी केलेला हा सगळा कर्मकांड आहे आपल्याला काय मिळवायचं होतं हे सगळं करून जसं मी काल बोललो तुम्ही सात नोव्हेंबरपर्यंत दोन हजार पंचवीसमध्ये त्यांचा फॉर्म रद्द होणार ते पहिलं तर त्याच्यासाठी निवडून आले पाहिजे ते निवडून आम्ही कसं यायचं ते आम्ही बघू आमच्या पार्टीने मी काल पण म्हटलं जरी एक मतानी ते निवडून आले शक्यता नाही पण जरी एक मतानी ते निवडून आले तरी तो फॉर्म कोर्टामध्ये टिकणार नाही तुम्ही मागचे रेफरन्स काढा वंशावळ ज्यांनी ज्यांनी चुकीची दाखवली कोर्टामध्ये त्यांचे जे त्यांची केस असेल त्यांची जी डॉक्युमेंट असेल ते किती काळ टिकला वर्षभराच्या आत कोर्ट निकाल देतो टिकणारं नाही जरी हे जिंकले तरी म्हणून पोटनिवडणूक तर लागणार जर हे जिंकले तर पण ते लागूच नाही त्यांनी आताच जनतेची माफी मागावी असं आमचं ब म्हणणं आहे कशाला तुम्ही जनतेला खोटं बोलून मतं मागताय हा माझा विषय